काय करावं माय, काय करावं ह्या सीमाचं? काय झालं काय माहिती तिले. आलती तेव्हा चांगली राहत होती ना, मस्त राहत होती. आणि आता काय झालं काय माहिती तिले अचानक मध्ये निरा तिचे तेवरच बदलून गेले बाई ना. काय झालं काय माहिती या सीमाले आता.
का बाई, मी आली म्हणून तर वहिनी अशा नाही करू राहिल्या. वहिनीला वाटत असेल आता हे आली आणि बसूनच राहते, काही कामधंदे काही करत नाही, मलाच कामं करायला लावते ह्या, म्हणून तशी नाही करू राहिली वहिनी. मी आली म्हणून करू राहिली का अशी?
काय जुनं बाई ना, काय काऊन करू राहिली, काय आहे तिच्या मनात काय माहीत. आलती तेव्हा मस्त राहत होती, चांगली राहत होती, आता काय झालं काय माहीत तिले.
हो ना हो आई, मी आली म्हणूनच अशी करू राहिली वाटते वहिनी, म्हणूनच करत अशी अशी.
करू दे ना, जाऊ दे ना तिले, तसं जसं करायचं आहे तिले तसं करू दे. काऊन ते नाही जात का तिच्या मायबापाची इथं 2-2 महिने 3-3 महिने राहून येते ना, तेव्हा तर कोणी काही म्हणत नाही तिले. आता तू का 4-5 दिवस बी नाही राहू शकत का आपल्या मायबापाची इथं? काही नाही, तू याच्यात नाही करेल ते, ते तिचा स्वभावच तसा आहे, तशीच आहे ते.
नाही तर राहू दे आई, मग अचानक आलं तुमच्या घरामध्ये भांडण, मी चालली जातो, पाहुण्याला फोन करतो, मला घ्यायला येऊन जाते पाहुणा, चालली जातो माई मी मा घरी, आपल्या घरी आपण बरं असतो.
काय लेवा, हे का तुझे घर नाही आहे का? तुझे घर नाही आहे का हे? का तिचंच घर आहे का? तुझे बी घर आहे. जेवढं पोराचं घर आहे तेवढंच पोरीचं घर आहे, काही जायची गरज नाही आहे.
मी ना म्हटलं बा मायच्यान होत असेल तर मग कायले थांबू, मी चालली जातो.
नाही नाही, काही जायची गरज नाही. नाही ना व, तू आली म्हणून तिची जीवार नाही आली, मला माहिती आहे तिची काऊन जीवार आली तर.
काय झालं वा आई, काऊन अशी वहिनी करू राहिली, काय माहिती आहे तुला काऊन करू राहिली अशी, सांग ना मला बी.
अव ते पुण्याला राहत होती ना, तर पुण्याहून आली इथं गावामध्ये. तिला वाटलं की 8-15 दिवस राहू मग डबल चाललं जाऊ पुण्याले. पण राकेशनं काय केलं, राकेशने तर कांदा पेरून टाकला. आता कांदा निघीन मे एक महिन्यामध्ये, मे महिन्यापर्यंत आता तिला इथंच राहणार आहे. राकेश म्हणत होता म्हणे कांदा पेरला म्हणे आणि मग ते कांद्याचे पैसे गिसे होईन आणि गव्हाचे पैसे आहे काही, आपल्याला गहू झालेला होता तो गहू विकीन, तर त्या गव्हाचे पैसे आणि कांद्याचे पैसे असे जमा करीन आणि घेऊन जाईन पुण्याले. पुण्याले तर सारा जमान्याचं कर्ज करून ठेवलेलं आहे ना, ते कर्ज फेडीन म्हणे. मग आता पैसे नाही आहे त्याच्याजवळ म्हणून त्यानं कांदा पेरला इथं. आणि आपल्याला कायची ठसन दाखवते, कायची ठसन दाखवते, कोण ऐकिनीची ठसन बापा, खाली पिली ठसन आहे पुरी.
हो का हो माय, काऊन आई, तुने तर मला सांगितलंच नाही की दादानं पुरं कर्ज करून ठेवलंय म्हणून पुण्याले, तू तर ही गोष्ट मला सांगितलीच नाही लगे.
काय सांगावं मग यायचे तितंबे, लय तितंबे करून ठेवले आहे ना, काय सांगावं. मी म्हटलं तुला टेन्शन गिन्शन येईन म्हणून तुला काही सांगितलं नाही बाई ना. आता तू म्हणून राहिली की वहिनी अशी काऊन करू राहिली आणि तशी काऊन करू राहिली, म्हणून तुला सांगा लागत आहे.
काऊन आई, दादा तर तिथं पैसे कमवायला गेला होता, तिथं तर मस्त काम चालू होतं दादाचं, आणि कर्ज कसं काय झालं बाई ना?
ओ my, त्या पुण्याला का कमी महागाई आहे माय, कमी महागाई आहे. घराचा किराया देणं, दायदाना हे ते सर्व विकत आणणं. गावामध्ये काय दायदाना घरचाच असते, हां काही आणा नाही लागत बाहेरून, भाजीपाला वावरातून येते, तिथं सरस विकत घ्या लागते, काय पुरते तिथं. आणि मग झालं उरावर कर्ज द्यायच्या. आता काय, आता ते भरणं नाही उरायला म्हणून आले ते इथं गावात नाही आपल्या.
आणि ते कर्ज फेडासाठी मग त्यानं कांदा पेरला.
माय बाई, आई काय पुरते व तिथं राहिले मग त्या दादाले? इथंच नाही पुरत का? काही घराचा किराया नाही द्या लागत, काही नाही द्या लागत, सर्व घरचंच आहे. इथं नाही पुरत का मग दादाला राहिले?
हो ना बेना, तेच तर गोष्ट आहे. मग तो म्हणते की जात नाही म्हणते आता पुण्याला राहिले, इथंच राहू म्हणते. आणि ते आलेली आहे तिची जीवार, म्हणून तशी तनफन तनफन करू राहिली, ते आपल्याच संग भांडणं करू राहिली.
आपल्या संग भांडण करून काय फायदा आहे माय? आपल्या संग काय भांडण करून फायदा आहे? आपल्या नवऱ्याला म्हणा की मला इथं राहायचं नाही आहे बापा, मी पुण्याला राहीन, मला तिथंच गमते, मी चालली. आपल्या संग भांडण करून काय फायदा आहे? काय फायदा आहे आपल्या संग भांडण करून तिचा?
नाही ना, थांब ना तू थांब. मी एक बार राकेशला एक गोष्ट सांगीनच आणि त्याच्यापासून क्लिअर करून घेईन की पाय म्हणेन बापा, तुला पुण्याला जायचं असेल तर तू पुण्याला जाय आणि तुला इथं राहायचं असेल तर इथंही राहू शकतो, पण त्या बायकोला सांग म्हणेन बापा, असं आमच्या संग भांडण गिंडण करून काही राहू नको म्हणा आणि काही तनफन तनफन काही करू नको आमच्यावर. आम्ही काही तुम्हाला जबरदस्ती इथं ठेवलेलं नाही आहे.
हो आई, तू हे बरोबर आहे, असं म्हणून घेशील तू दादाले.
आई, सीमाले टाटं वाढायला लाव बरं, लय भूक लागली, लय भूक लागली बुवा मले, लवकर टाटं वाढायला लाव सीमाले. काय बनवलं आई आज खाले?
भाकरी टाकल्या आणि बेसन बनवला आणि वरण भाताचा कुकर मांडला, वरण भात केला.
बेसन तुला बनवलं ना? मला तर आजच बेसन आवडते, बेसन तुनच बनवलं नाही?
हो रे बा, बेसन मीनच बनवलं.
जाऊ दे गोष्टी, राहू दे, पहिले टाटं वाढ बरं, लय भूक लागली आता, लय भूक लागली, टाटं वाढ पहिले.
हो धुवा तुम्ही हातपाय तोंड धुवा, मी टाटा वाढतो.
आई, तू बी जेवून घे ना, तू बी जेवण करून घे ना आमच्यासोबतच.
नाही वा, थांबतो ना त्या सीमासाठी, सीमासोबत जेवीन ना, नाही तर ते म्हणेन की सारे जणांनी जेवून घेतलं आणि माझ्यासाठी जे आले कोणीच नाही थांबलं, तिच्यासोबत जेवीन ना मी, तुम्ही जेवून घ्या.
काऊन नाही, काय झालं सीमाले? सीमानं आज काऊन नाही ताट वाढलं सराईले? सीमान काऊन नाही जेवायला दिलं आणि तुनं काऊन जेवायला दिलं आणि काऊन थांबतो म्हणतो तिच्यासाठी जेवायला? काय झालं?
काही नाही झालं रे, तू जेवण करून घे, जेवण करून घे तू.
नाही नाही आई, काहीतरी झालं, काहीतरी झालं म्हणून तू अशी बोलू राहिली. काय झालं सांग ना, सांग मला. सीमा काही बोलली का? काही बोललं का तिनं? काही म्हटलं का तुले?
जाऊ दे, अगोदर जेवण करून घे, मग पाहू आपण.
दादा, आईला ना वहिनी खूप बोलल्या, खूप बोलल्या वहिनी आज. आणि स्वयंपाक बी आईनंच केला. आई म्हणे 4-5 भाकरी टाक म्हणे, तर वहिनीने टाकल्या नाही, टाकल्या नाही वहिनीनं. वहिनी मुजोरी करू राहिली ती आईसोबत, आईसोबत लय भांडण केलं वहिनीनं आज.
राहू दे ना सोनू, राहू दे, काही सांगू नको त्याला, राहू दे, राहू दे.
काऊन नाही, काऊन राहू दे? काऊन तू सोनूले नाही म्हणून राहिली सांगाले? हा, तर संग एवढं भांडण केलं म्हणते सीमानं, तुला मला सांगितलं काऊन नाही? सांगितलं काऊन नाही तुला मला?
राहू दे ना रे बा, राहू दे राकेश, असं होतच राहते बा घरात नाही, एका घरात नाही राहा लागते तर भांड्याला भांडं लागतेच, होतेच भांडण.
नाही नाही, लय झाली तिची आता, लय झाली. मी पाहतो आता तिला काय म्हणते तर. थांब आता तिलाच सांगतो आता.
नाही रे बा राकेश, पहिले जेवण करून घे मग जा, पहिले जेवण करून घे बा तू.
नाही आई, मी आताशी नाही करत बा जेवण, आता नाही करत, आता पहिले तिला पाहतो काऊन त्या भांडण केलं तिनं तर, आणि मगच जेवण करीत, आता जेवण नाही करत मी.
कायले हो सोनू, कायले सांगितलं तू ना राकेशले? मी काऊन नव्हती सांगू राहिली? जेवण खावण तू उद्या लागत होतं बैना पोराचं, मग सांगायला पाहिजे होतं. राहू दे राकेश, जेवण करून घे, काही राग नको मानू, होतच राहते भांडण, तू जेवण करून घे.
नाही नाही आई, ते बोललीस कशी काय तुले, बोललीस कशी काय? थांब आता तिला सांगतो मी.
हां, केलं काही जेवण झालं का मग तुझं जेवण आता? नाही बा, जेवण नाही झालं. तुझ्या वहिनीनं स्वयंपाकच कुठे केला बहिणा अजून? ते कुठं स्वयंपाक करते 12-1 वाजेपर्यंत. नाही नाही, स्वयंपाकच नाही झाला अजून आमच्या घरचा. आता स्वयंपाक होईन मग जेवण करीन. माझ्या घरचा केला स्वयंपाक, माझ्या सासून ननदनं केला स्वयंपाक, मीनं नाही केला. माय भांडण झालं माझ्या सासू संग. तू या फोन चालू होता तेव्हा भांडणच चालू होतं आणि भांडण झालं त्याच्याच्यानं मी काय, मी म्हटलं बाई मी काही भाकरी टाकतही नाही आणि मी काही जेवतही नाही, तुम्हीच भाकरी टाका, तुम्हीच स्वयंपाक बनवा आणि तुम्हीच जेवा. मला भूक लागली तर जाळी जाळी एक भाकर माझ्यासाठी मी टाकीन आणि खाऊन घेईन. मी काही बनवत नाही, मी काही खात नाही. आणि मी मा रूममध्ये आली आणि झोपून राहिली. मी काही आता तिकडे जाती नाही, तिकडे काही करा तुम्ही, भांडे घासा नका घासू, स्वयंपाक बनवा नका बनवू, मला काही घेणं नाही. मी मा रूममध्ये येऊन बसेला होता. काहून हो? पाहुणे कल्ला करतील ना तुले, काही स्वयंपाक पाणी नाही केला म्हणतं, काही नाही म्हणतं, आणि भांडणी केलं म्हणते वरून तुनं, तर राहू देते माय, स्वयंपाक पाणी करून देते त्याले भाकर तुकडा आणि आपल्या रूममध्ये येऊन बसून राहते, लागन तर राग भरेल राहते. अन स्वयंपाक पाणी तर करून द्यायला पाहिजे होतं माय तुला. नाही नाही, मी काय करू माय बी स्वयंपाक आहे ना, दोघी मायले की करतात आपस स्वयंपाक. मी नका सराईचा ठेका उचलला का रोज स्वयंपाकही करीन आणि कपडे बी धुईन आणि भांडे बी घाशीन, पुरेच कामं करीन. हां हां, मी नाही केला. पहिलेच नाही आलेली आहे बहिणा जीवार. मी म्हणू राहिली या माणसाले की चला पुण्याले, चला पुण्याले, इथं काय करता, इथं काय करता. ते माणूस म्हणते नाही नाही, कांदा निघू दे, कांदा झाल्यावर जाऊ, आणि कर्ज झालेलं आहे आपल्यावर, आणि असंच झालेलं आहे आणि तसंच झालेलं आहे, पुण्याला जायचं नावच नाही घेत आहे, इथंच मन रमलं त्या माणसाचं. म्हणून मी अशी करत आहे, मी अशी करीन तर कट्टावून आम्हाला पाठवून देतील पुण्याला. हो ते तर बरोबर आहे तुया, पण घरातनी भांडणं लागतात ना बायना, पाहिशीन माय पाहुणा मारीन गिरीन तुले, नाही तर अशीच करत राहशील तर. असा कसा मारीन मला, दाखवतोच मी का मला मारू शकते कोणी? हां, मी काय मार खाणारी दिसतो का तुले? मी नाही खात मार, खात खात नाही मी, खाल्ला मी ना आतापर्यंत मार, आता नाही खात. पण बाई कुठं भांडण करतं, राहू दे ना, प्रेमानं समजून सांग. प्रेमानं जे गोष्ट होते ते भांडणानं नाही होत बाई ना, भांडण करून काय समजावून सांगतं, जाऊ दे ना. चांगलं प्रेमानं सांग समजून की चला बा आपल्याला पुण्याला जायचं आहे, आपल्या पोरीची शाळा आहे, असं तसं असं म्हणून चालली जाय लाडीगुडी लावून. भांडण करून कुठं जातं? नाही हो आई, मी ना लाडीगुडी बी लावली, सर समजूनही सांगितलं, ऐकतच नाही आहे ते माणूस, त्या माणसाला ऐकतच नाही आहे, तर मग काय करतं, मग असंच करावं लागेल मला, म्हणून मी अशी करू राहिली.
सीमा काय करू राहिली? झोपेलच आहे का अजून? त्यासाठी सकाळ झालीच नाही का?
आई माय बाई वा, आमचे बुवा आले वाटते. आई आई आई, फोन ठेव बरं, ठेव, रागात नाही दिसू राहिलं बापा आमचे बुवा, आमचे बुवा आले, रागात नाही दिसू राहिले मला. फोन ठेव, फोन ठेव, मी झोपाचं नाटक करतो बयाच. पाहिशीन माय मारीन गिरीन बरं तुला, जास्त भांडण नको करशील, जास्त टरटर नको करशील पाहुण्यासोबत, नाही तर मार खाशीन बरं तू चांगल्या ना. हां, जास्त भांडण नको करशील. नाही नाही नाही, सांभाळून घेतो मी, तू फोन ठेव, फोन ठेव तू. बरं ठेव माय. आई माय बाई आले वाटते, लय रागात नाही दिसू राहिले. चल आता मी माय नाटक चालू करतो.
सीमा काय करू राहिली? झोपाचं नाटक करू राहिली आहे ना तू? उठ लवकर उठ. तू ना आई संग भांडण केलं म्हणते ना, माई संग भांडण केलं ना तू ना?
नाही माय बाई, लावल्या वाटते दोघी माय लेकीन चुगल्या. लावल्या चुगल्या लावल्या, म्हणून ते माणूस एवढं भडकेल दिसू राहिलं मला. काय झालं वा? काहून एवढं जोरजोरानं बोलू राहिले तुम्ही? तुम्हाला नाही दिसत का मी झोपेला म्हणून? माझी तब्येत चांगली नाही आहे म्हणून मी झोपली, माझं डोकं दुखू राहिलं आहे.
माहित आहे मला तुझं डोकं दुखू राहिलं म्हणून, लय डोकं दुखू राहिलं तू याला माहित आहे मला. पण तू ना आई संग भांडण काऊन केलं ते सांग पहिले तू मला. भांडण काऊन केलं तू?
मी ना काही भांडण बिंडण नाही केलं, काही भांडण नाही केलं मी ना. ते तुमची आई चुगल्या लावू राहिली, एकाचे दोन सांगू राहिली तुम्हाला, मी ना काही भांडण बिंडण नाही केलं.
तू ना स्वयंपाक बी नाही केला म्हणे आज, आईनच केला म्हणे स्वयंपाक.
हां, नाही केला तर काय झालं एक दिवस स्वयंपाक? हां, कोणता मोठा पहाड तुटून पडला का तुमच्या आईनं स्वयंपाक केला तर? काऊन तुमची आई नाही करू शकत का स्वयंपाक?
करू शकते, पण तू काऊन अशी करू राहिली? तू ना काऊन आई संग भांडण केलं ते सांग मला. मला माहित आहे तुला इथं राहायची जीवार राहिली, तुले पुण्याला जायचं आहे, तिथं राहायचं आहे, माहित आहे मला. म्हणून तू अशी करू राहिली ना, म्हणून तू भांडण करू राहिली ना माझ्या आईसोबत. माझ्या आईची काय गलती आहे त्याच्यात? मी चाललो नाही, मला इथं राहायचं आहे, तू माझ्या आई संग काय भांडण करू राहिली?
हा, म्हणून करू राहिली मी भांडण. मला पुण्याला जायचं आहे राहिले म्हणून मी भांडणं करू राहिली. सांगा आता काय करून घे सांग, काय करता तुम्ही, काय करता? मला पुण्याला जायचं आहे, मला इथं नाही राहायचं आहे. मी तुम्हाला किती दिवसात सांगू राहिली, मी 4-5 दिवस झाले तुम्हाला म्हणून राहिली, आता लय झालं राहिली मी इथं आतापर्यंत, आता नाही राहत, आता नाही राहत मी, आता एक दिवसही नाही राहत. मी तुम्हाला म्हणून राहिली पुण्याला चला तर चला.
काऊन तुला माहित नाही का इथं काऊन राहू राहिलो होतो आपण? तुला माहित नाही का मी ना कांदा पेरेला वावरात नाही? तुला माहित आहे ना, तुला सांगितलं ना मी ना की कांदा निघू दे, त्याचे पैसे येऊ दे. आई म्हणे गहू झालेला आहे म्हणे, ते गव्हाचे पैसे देतो म्हणे तुले म्हणे, तर ते पैसे घेऊन आपण जाऊ मग पुण्याले. पुण्याला जाऊ, तिथं कर्ज झालेलं आहे आपल्यावर लय. ते कर्ज नाही फेडायला लागेल का? ते कर्ज कुठून फेडशील? पैसे आहे का ताजोड आहे का? का मायला मागणं मग पैसे मागणं, पैसे फेडून टाकू ते कर्ज आपण.
माई आई काऊन देईन पैसे, काऊन देईन माई आई पैसे? तुम्ही कर्ज करसान आणि माई आई कर्ज फेडीन का तुमचं आलं? तुम्हाला पैसे माई आई देईन का?
नाही दिन ना, मग मी करू राहिलो ना, मा परीनं मी प्रयत्न करू राहिलो ना, मग तू अशी काय करू राहिली, काय अशी करू राहिली तू? तुला म्हटलं ना 3-4 महिने थांब म्हणून, मग आपण जाऊच, मग जाणंच आहे, तिथंच राहायचं आहे. आणि तू अशीच करशील, माझा दिमाग सटकला तर मी पुण्याला जाईनच नाही राहिले, मी इथंच राहीन, मला इथं गमते खूप.
हा ना, माहीत आहे ना मला, माहीत आहे ना तुम्हाला इथंच राहायचं आहे ते मला माहीत आहे. राहू दे रे बा राकेश, भांडण नका करू, दोघं जण भांडण नका करू. सीमा तू बी चुप बस, राकेश तू बी चुप बस, भांडणं नका करू बा, भांडण नका करू. आत्या हे मस्त आहे तुमचं, हे पटलं मला. पहिले चुगल्या सांगायच्या पोराले, कानं भरून द्यायचे, पहिले भांडण लावून द्यायचं, मग बयास विजबाच्या याच्यात नाही यायचं की भांडण नका करू, असं नका करू, तसं नका करू, मग बयास म्हणायचं नाही.
हा बाय, शिल्लक नको बोलू तू, बेजानं कांडीन मी तुले. हा बेजानं कांडीन बरं, जास्त शिल्लक नको बोलू तू. माझ्यासमोरच मी आईला एवढी बोलू राहिली तर मग मागं किती बोलली असेल तू, किती बोलली असेल?
हां, तुमची आई बी काही गरीब नाही आहे, तुमची आई काही कमी नाही बोलत. राकेश जाऊ दे, बोलू दे तिले, जे बोलायचं आहे ते बोलू दे. तू भरला टाटावून उठला रे बा, जा जेवण करून घे, आता साला वावरातून थकेल, जा जेवण करून घे.
नाही नाही आई, मी नाही करत जेवण आता, मी नाही करत. त्या सीमानं पुरं मूड खराब केलं माझ्या, मी नाही जेवत आता.
नाही रे बा, टाटाले नाही नसते म्हणून जेवण करून घे, जेवण करून घे तू. मी सांगतो सीमाला समजावून, मी सांगतो, तू जा, तू जेवण करून घे.
कायची समजते ते तिला, काय समजते समजो बापा तू, मी तर नाही सांगू शकत तिला काही.
जाय तू, जाय जेवण करून घे, तू या दिमाग शांत कर, तू जा बाहेर जाय. सीमा राग सोडून दे बाई, चल जेवण करायला चाल, मी त्यासाठी थांबली म्हटलं जेवण करायला, चल जेवण करून घे. नाही राहू दे आता, हे नाटक मासमोर नका करू, पहिले चुगल्या करायच्या, काना भरून द्यायचे पोराचे आणि मग बयास नाटक करायचं. हे नाटक तुमच्या पोराजवळ करत जा तुम्ही, माझ्याजवळ नका करू. जा, मी नाही जेवण करत, तुम्ही जेवण करून घ्या. आहे ना तुमची पोरगी, पोरीला घेऊन जेवण करून घ्या तुम्ही. सीमा तू बी माझ्यासाठी माई पोरगीच आहेस, तू का माझ्यासाठी दुसरी आहे? तीही माई पोरगी आहे आणि तूही माई पोरगी आहे, दोघी जणी मा पोरी आहे तुम्ही. हां, तू का माझ्यासाठी दुसरी आहे बाई ना कोणी? चल जेवणावर राग नसते काढत, चल जेवण करून घे. जा आता तुम्ही जा जेवण करायला जा, मी येतो, येतो मी जेवण करायला. ये लवकर, मी ना ताट वाढून ठेवलं आपल्यासाठी, ये लवकर जेवण करायला. हां येतो मी, येतो.